देवळालीकँम्प येथील झुलेलाल मंदिरात आमदार सरोजताई आहिरे यांचा आभार दौऱ्यानिमित्ताने रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाकडून भव्य सत्कार नाशिक रिपब्लिकन पक्षाचे उपजिल्हा प्रमुख सुभाष पोपटराव बोराडे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. देवळाली मतदारसंघात आमदार सरोजताई आहिरे नवनिर्वाचित दुसऱ्यांदा भरघोस मताने आमदार म्हणून निवडून आल्या. त्यांच्या आभार दौऱ्याचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते विलास दुर्जड व रिपाईचे महायुतीच्या सहकार्याने केला. तर यावेळी नाशिक बाजार समितीचे संचालक तानाजी आबा करंजकर, रिपाईचे राज्य नेते विश्वनाथ काळे, सेवानिवृत्त उपनिबंधक भीमराव धिवरे, माजी नगरसेवक सचिन ठाकरे, नगरसेविका कावेरी कासार, सुरेश कदम, अजय वहाणे, सुभाष बोराडे उपस्थित भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी रिपाईचे संघटक संजय जाधव, धनराज गायकवाड, भारत वाघमारे, अनिल खताळे, शैलेश पगारे, निखिल पगारे, अशोक कटारे, इंद्रजित वायदंडे, राजेश पवार उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी उपसंपादक विलास टी भालेराव, भगूर. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.